शिर्डी शहरातील सामाजिक कार्यात अग्रेसर असणाऱ्या शेळके कुटुंबातील बंधूंच्या वाढदिवसानिमित्त कुटुंबाच्या वतीनं अनाथाश्रमातील विद्यार्थ्यांना शालेय साहित्यांचं वाटप करण्यात आलं. 1 जून रोजी सरकारी वाढदिवसासह शिर्डीतील शेळके कुटुंबातील ज्येष्ठ सदस्यांचे वाढदिवस उत्साहात साजरे करण्यात आले. ही अनेक दिवसांची परंपरा असून मच्छिंद्र शेळके, राजेंद्र शेळके, सदाशिव शेळके यांच्या सरकारी वाढदिवसानिमित्त साईसावली अनाथाश्रममधील मुलांना शालेय साहित्य आणि भोजन देऊन त्यांच्या शिक्षणास आणि आरोग्यास हातभार लावणे हा उपक्रम राबवण्यात आला. याप्रसंगी बोलताना श्रीकांत शेळके म्हणाले की विनाकारण खर्चापेक्षा अनाथ मुलांच्या सहायतेसारख्या सामाजिक कार्यांना प्राधान्य देणं ही एक महत्त्वाची समाज प्रबोधनाची दृष्टी आहे. 20 वर्षांच्या अखंड समाजसेवेच्या माध्यमातून शेळके कुटुंबानं समाजात एक वेगळा आदर्श निर्माण केला आहे.
1 जून आमचे काका, तिन्ही काका मच्छिंद्र नाना शेळके, सदाशिव शेळके व राजू शेठ शेळके यांचा वाढदिवस असल्यामुळं धनतारा फाउंडेशन, साईमुद्रा प्रतिष्ठान व शेळके परिवार, सगळे मित्र परिवार यांनी वाढदिवसाचं आयोजन केलं आहे. त्यासाठी या आनंद उत्सवात आम्ही साई सावली अनाथाश्रमातले सगळे विद्यार्थी, लहान मुलांना आमंत्रित केले आणि प्रत्येक वाढदिवस किंवा काही आनंद उत्सवासाठी आम्ही काही ना काही सामाजिक उपक्रम करत असतो. याआधी 20 वर्षापासून आम्ही गोवा येथे अनाथ आश्रम आहे, तिथं साजरा करत असतो सगळे आमचे कार्यक्रम किंवा वाढदिवस. ह्या वर्षी आम्ही साई सावली आश्रमातले विद्यार्थी इथं आमंत्रित करून त्यांना भोजनाची व्यवस्था केली व त्यांना शालेय साहित्य वाटपचा कार्यक्रम केला आहे. आणि सर्वांना आम्ही असंच एक ओपिनियन राहील की बुवा तुम्ही पण प्रत्येक आपल्या आनंद उत्सव किंवा वाढदिवस असेल तर असे आपल्या आश्रमातले विद्यार्थी किंवा जे गरजूवंत आहे त्यांना या आनंदोत्सवात सामील करून आपण काही ना काही सामाजिक उपक्रम घेतला पाहिजे.
तर साई सावली अनाथ आश्रमाच्या शिक्षिका यांनी देखील शेळके कुटुंबाचे आभार मानले.
ओम साईराम. आज 1 जून तसं पाहिलं तर शासकीय बड्डे आहे, गुरुजनांनी केलेला वाढदिवस आहे. परंतु आज आम्हाला साई सावली बालानाथ आश्रम जे आहे त्या परिवारातल्या मुलांना आम्हाला मच्छिंद्रभाऊ शेळके, माननीय मच्छिंद्रभाऊ शेळके यांनी आज आमंत्रित केलं होतं. त्यांचाही बड्डे होता, शासकीय बड्डे होता त्यांचाही, आणि त्यांनी आज आमंत्रित केलं आणि आम्हाला खूप छानपैकी माझ्या मुलांना स्वादिष्ट भोजन दिलं. आणि त्याचबरोबर जशी शरीराला गरज आहे भोजनाची, तशीच बौद्धिक गरज आहे की काही जे साहित्य आहे शालेय साहित्य त्याची, तर भाऊंनी आज जे काही मुलांची शालेय साहित्याची गरज भागवली त्याबद्दल मी त्यांची अत्यंत आभारी आहे. धन्यवाद. भाऊंना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
आणि बाकीचा आपण जे काही कमवलेला हिस्सा आहे तो वेगळा काहीतरी कुठेतरी नको त्या ठिकाणी घालवण्यापेक्षा अशा मुलांना घालवलं पाहिजे की जिथे खरी गरज आहे आणि जी वंचित मुलं आहे अशा वंचित मुलांसाठी जर घातलं तर नक्कीच ते सत्कर्मी लागेल. तर भाऊंनी आज जे कार्य केलेलं आहे त्याच्याबद्दल मी भाऊंची खूप आभारी आहे. भाऊंना पुन्हा एक वार वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you भाऊ.
या कार्यक्रमास राहुल प्रकाश शेळके, प्रतीक शेळके, स्नेहल शेळके, सुमित शेळके तसेच शिर्डी ग्रामस्थ आणि मित्रपरिवाराची उपस्थिती होती. एसएन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.